हाय एव्हरीवन, नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. बघा, बरेच दिवस झाले मी ब्लॉग बनवला नाही, तर बघा काही टाईमच भेटला नाही ब्लॉग बनवायला. तर बघा, आजचा संडे आहे, संडे स्पेशल. तर आम्ही चाललो नामकरण विधीसाठी. बघा, छोटंसं बाळ आहे, त्याला पाळण्यात टाक टाकायचं आहे आणि नाव पण ठेवायचं आहे. तर दूर असा गावी गाव गावाच्या बाहेर असं मंदिर आहे, तिथं असा कार्यक्रम ठेवलेला आहे. बघा, मला काही माहीत नाही किती लांब आहे, तर चला मी तुम्हाला दाखवणार. तर बघा, आम्ही असे रेडी वगैरे झालेले आहो. मग आम्ही आलो वडगावमध्ये. तर वडगावमध्ये छोट्याशा बेबीसाठी मस्त असा फ्रॉक घेतला. तर बघा, फायनली आम्ही त्या ठिकाणी पोहोचलो. तर बघा, खूप लांब होतं, त्यामुळे बघा माझे केस पुरे असे बिखरलेले आहेत, खूप हवा होती त्यामुळे. बघा, इथं आम्ही आलो, पण काही इथं येऊन तर काही रेडी पण नव्हतं. तर बघा, आता साडेबारा वाजलेले आहेत, तरी पण इथं स्वयंपाकाची तयारी चालू आहे. बघा, हे हे सर्वजण स्वयंपाक बनवण्यात लागले आहेत. तर इथं बघा, हे पूजा वगैरे चालू आहे. तर हे बघा, आजूबाजूचं वातावरण किती रम्य आहे, मस्त गार गार अशी हवा आहे. इथं पाण्याची पण व्यवस्था आहे, नळ वगैरे आहेत. ते बघा, बाजूनं तुम्हाला नदी पण दिसत असेल, नदीमध्ये तर खूप पाणी आहे. मस्त असं वातावरण आहे इथं, इथलं रम्य असं वातावरण आहे, खूप करमत आहे. तर बघा, हे नदीच्या काठी एक मंदिर आहे, नदीच्या काठी एक मंदिर आहे, इथं नामकरण विधी होती. तर बघा, स्वयंपाक तर खूपच होता, स्वयंपाक करायला थोडा वेळच लागला, तरी तुम्ही बघू शक शकता किती सर्वजण मदत करण्यासाठी आलेले होते. सर्वजण मदत करायला लागले होते, सर्व मिळून स्वयंपाक वगैरे चालू होता. तिकडे बा बाजूनं भाजी वगैरे पण भाजी भाजी भात वगैरे रेडी झालेला होता, फक्त पोळ्याच बाकी होत्या. तर इथं पण पोळ्या बनवणं चालू होत्या. असं सर्व मिळून पोळ्या वगैरे केल्या, तुम्हाला दिसतच असेल. तर इथं बघा, हे छोटे छोटे मुले मस्त खेळत होते, फोटो वगैरे काढत होते आणि मस्त असं करमत होतं इथं. हे बघा, मंदिराला आजूबाजूनं अशी चाळी लावलेली आहे, अशी पूर्ण मंदिराला आजूबाजूनं चाळी लावलेली आहे. हे तर बघा, ते मुलं तुम्हाला दिसत असतील, नदीमध्ये अंघोळ घालत होते. बघा, खूप सारे मुलं नदीमध्ये अंघोळ करण्यासाठी आलेले होते. तर बघा, नदीमध्ये मस्त असं जास्त पण नव्हतं, पण असं पाणी होतं, खूप पाणी होतं आणि ते अंघोळ करीत होते, त्याला त्यांना भीती पण वाटत नव्हती.
तर बघा इथं सारू पण मस्त खेळत होता आणि सारूला पण खूप करमत होतं आणि सा सारू सारखा नदीकडेच बघत होता. तर इथं बघा आता आहे नामकरण विधीचा कार्यक्रम. काही जणी स्वयंपाक करण्यासाठी बसलेल्या होत्या, तर काही जणी नामकरण विधीचा कार्यक्रम करत होत्या. तर बघा इथं बाळाला पाळण्यामध्ये घातलं. तर इथं पाळणा काही आणला नव्हता. त्यांची परंपरा आहे की ते असं झोळीतच बाळाला पाळण्यात टाकतात. तर आपण तर पाळण्यामध्ये टाकतो, पण ते त्यांच्या रीतिरिवाजानुसार पाळण्याम झोळीमध्येच बाळाला पाळण्यात टाकतात आणि त्यामध्येच त्याला नाव वगैरे नाव ठेवतात आणि वगैरे वगैरे काय करतात. तर बघा इकडे चालू होतं पोळ्या शेकणं. तर बघा दोन जणं पोळ्या शेकण्यात लागलेले होते. तर मग आम्ही आलो इथं झोक्यावर. तर बघा इथं असा झोका बांधलेला होता. तर सारूला करमत सारूला इकडे तिकडे फिरत होता. तर मग मी त्याला इथं झोक्यावर घेऊन आली. तर बघा झोका खेळत होता आयुष आणि प्रथमेश, तर खूप मस्ती करत होता. मग आलो आम्ही इथं. तर बघा आता स्वयंपाक वगैरे झाला, झाला नाही चालूच होता, पण तरी पण इथं छोट्या छोट्या मुलांना भूक लागलेली होती, तर ते जेवण करण्यासाठी बसलेले होते. तर काही जण पोळ्या लाटत होते, काही जण जेवण करत होते, काही जण पूजा करत होते न कोणी नावं ठेवत होतं. तर बघा फायनली कार्यक्रम झाला आणि मग जेवण वगैरे करून आम्ही आलो नदीकडे. तर बघा नदीला किती पाणी आहे बघा, तुम्ही बघू शकता. इतकं मस्त थंड थंड वाटत होतं इथं, गार गार, आणि खूप करमत होतं. असं वाटत होतं की इथून घरीच नाही जावं. तर मस्तवाली आम्ही इथं फोटो वगैरे व्हिडिओ वगैरे काढलो. थोड्या वेळ थांबलो पाण्यात, थोड्या जास्त पण नाही, थोडंसं पाण्यात गेलो. तर बघा किती खडखडून किती शुद्ध असं पाणी आहे बघा. पाणी किती काळं काळं शहर आहे बघा. किती असं वाटते इथंच थांबून जा. तर मला तर खूपच आवडलं, आवडते असं वातावरण नदी किनार. तर बघा तर बघा हे छोटे छोटे मुलं आंघोळीला चालले होते. तर एक मुलगा पाय घसरून लगेच खाली पडला, लगेच खाली पडला. पण तरी पण ती मुलं आंघोळीला गेली. बघा त्यांना भीती पण वाटत नव्हती, खूप एन्जॉय करत होते ते. तर आम्ही तर थोड्याशा पाण्यामध्ये गेलं तरच आम्हाला भीती वाटत होती..